सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन, वार गुरुवार. एक असा दिवस जेव्हा भारताचा इतिहास घडवणारा निर्भीड आवाज शांत झाला. त्या सकाळी जगाला कळलं, बाबासाहेब आता राहिले नाहीत आणि लाखो हृदयांचा आधार एका क्षणात कोसळला. पण त्या बातमीमध्ये केवळ एका व्यक्तीचा मृत्यू नव्हता. तो एका विचारवंताचा, एका क्रांतिकारकाचा, एका प्रचंड जिद्दीच्या पर्वाचा शांतपणे झालेला अंत होता. आयुष्यभर अन्यायाला शब्दांनी, तर्कांनी आणि सत्याने सामना करणारा हा महापुरुष शरीराने थांबला होता, पण त्याने पेटवलेली क्रांतीची धग अजूनही धगधगत होती. बाबासाहेबांचं संपूर्ण आयुष्य संघर्षात गेलं. बालपणापासून अपमान, भेदभाव, तिरस्कार आणि अन्याय यांच्या जखमा अंगावर घेत त्यांनी शिक्षणाला शस्त्रासारखं वापरलं. जगातील श्रेष्ठ विद्यापीठांत स्वतःला सिद्ध केलं. परत भारतात येऊन कोट्यावधींच्या आयुष्याचा अर्थ बदलून टाकला. संविधान लिहिताना त्यांनी केवळ कायदे लिहिले नाहीत, तर माणुसकीची दिशा ठरवली. समानता, स्वाभिमान, शिक्षण, स्वातंत्र्य आणि न्याय हे शब्द त्यांच्या श्वासातच होते. म्हणूनच त्यांचं निधन ही फक्त एक तारीख नाही, ती एका अपूर्व प्रवासाचा थांबा आहे, ज्याने पुढे लाखोंना दिशा दिली. सहा डिसेंबरला त्यांचा देह शांत झाला, पण त्यांच्या जाण्याने देशात शोक नव्हता, एक वेदना होती आणि त्या वेदनेतूनच जन्माला आली एक नवी शक्ती. कारण प्रत्येकाला जाणवलं, आता ते नाहीत, पण त्यांनी दिलेला मार्ग आपल्याकडे आहे. त्यांच्या निधनानंतर मुंबईच्या दादर भूमीवर लाखो लोकांनी गर्दी केली. कुणाच्या हातात फुले तर कुणाच्या मनात अबोल अश्रू होते. सगळ्यांना एकच भावना छळत होती, इतक्या प्रभावशाली आयुष्याचा शेवट इतक्या शांततेने? अविश्वसनीय होतं, पण सत्य होतं. पण मग त्यांच्या शिकवणीतून उत्तर ऐकू आलं, मी शरीराने जातोय, पण माझे विचार, माझं काम, माझी लढाई तुमच्याच हातात सोपवतोय. हीच बाबासाहेबांची खरी शक्ती होती. मृत्यूही त्यांना संपवू शकला नाही. त्यांनी स्पर्श केलेला प्रत्येक जीव, त्यांनी प्रेरित केलेली प्रत्येक पिढी आणि त्यांनी उभा केलेला प्रत्येक प्रश्न आजही जिवंत आहे. त्यांच्या जाण्याचं दुःख आहे, पण त्याच वेळी त्यांची शिकवण जाग करते, एक नवी प्रेरणा देते. अंधार कितीही वाढला तरी तुमच्याकडे बाबासाहेबांनी पेटवलेला दिवा आहे. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपण रडत नाही, आपण आठवतो. आपण थांबत नाही, आपण पुढे जातो. कारण बाबासाहेब गेल्यानंतरही एक सत्य कायम आहे. Babasaheb never died. He became immortal in the minds and movements of millions. Jai Bhim.